Nandini Tayde, A B N news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात A B N news live Marathi. Ordnance factory Varangaon Milind Nagar येथील चाळीस ते पन्नास वर्षापासून अतिक्रमित घरांचा प्रलंबित प्रश्न सोडविण्याचा भुसावळ बौद्ध महासंघाने केला निर्धार. भुसावळ तालुक्यातील ऑर्डनन्स फॅक्टरी मिलिंद नगर येथे सुमारे चाळीस ते पन्नास वर्षापासून अनेक कुटुंब अतिक्रमण करून राहत असून शासन निर्णयानुसार अनेक कुटुंब वास्तव्यास असलेल्या मिलिंद नगरचे नियमाकुल होणे आवश्यक होते, परंतु आजपर्यंत त्यांच्या अतिक्रमित घरांचा प्रश्न प्रलंबित आहे. त्या अनुषंगाने सामाजिक कार्यकर्ते विनोद सोनवणे, भुसावळ तालुका बौद्ध महासंघाचे जे पी सपकाळे, महेश सपकाळे, ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत तायडे, गजानन निंबाळकर यांनी मिलिंद नगर येथे वास्तव्यास असलेल्या नागरिकांची भेट घेऊन सत्यता पडताळून परिस्थिती जाणून घेतल्यानंतर चाळीस ते पन्नास वर्षापासून प्रलंबित असलेल्या अतिक्रमित घरांच्या प्रश्नाला सोडविण्याचा निर्धार केला.
आपण सर्व सोबत आहात का?
मिलिंद नगरचं पुनर्वसन, मिलिंद नगरचं पुनर्वसन.